नमस्कार मित्रमंडळी, तर आजचे व्हिडिओ स्वागत करण्यासारखं आहे. तर आजचे व्हिडिओ हो दुःखद निधनाचो असा. तर आपले कोकणचे लोकप्रिय स्त्री कलाकार प्रशांत मेस्त्री यांचा काल निधन झाला. तर त्यांच्या घरी काल विजेच्या धक्क्याने त्यांचा अचानक निधन झाला. तर आपले असे लोकप्रिय स्त्री कलाकार जे लोकांका भुरळ घालायचे, म्हणजे त्यांचं स्त्री सौंदर्य दशावतारात तुम्ही जर बघितलात तर लोका थांबून राहायची नाटकासाठी. आणि असेच सौंदर्यवरती असे कलाकार प्रशांत मेस्त्री यांचा काल दुःखद निधन झाला. तर सर्व कोकणवासियांसाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नाटकप्रेमींसाठी ही एक दुःखद घटना आणि वाईट एक बातमी आहे. तर खूप वाईट वाटला काल ही गोष्ट ऐकून, कारण प्रशांत मेस्त्री हे असे कलाकार होते ना की त्यांची नाटकं बघितलात तुम्ही आणि त्यांची जर ॲक्टिंग बघितलास तरी कलाकार जेव्हा ते साकारायचे ताजं बघितलास तर असा वाटायचा की हुबेहूब अशी स्त्री आप बोलता नाटकात. आणि त्यांचं सौंदर्यसुद्धा असाच होता की हुबेहूब रंग रंग रंगकाम म्हणा किंवा वेशभूषा म्हणा या हुबेहूब करायचे. आणि त्यांना एक देणगीसुद्धा होती देवाची, म्हणजे त्यांचे जे केस होते ना ते अप्रतिम असे लांब केस होते. त्याच्यामुळे जेव्हा ते रंगमंचावर जेव्हा यायचे ना तेव्हा वाटायचंच नाही की एक स पुरुष स्त्रीची अशी भूमिका एक म्हणजे हुबेहूब साकारू शकता. आणि अप्रतिमरित्या ना ते हुबेहूब स्त्री साकारायचे. आणि आवाजाच्या बाबतीत तर एक नंबर, कारण जेव्हा गायन जे करायचे रंगमंचावर तेव्हा एक नंबर असा गायनसुद्धा करायचे. तर असे हे आपले प्रशांत मेस्त्री यांचा काल दुःखद निधन झाला. थोडासा वाईट वाटला, कारण पुन्हा असे कलाकार घडणं मुश्किल असतात. आतासुद्धा कलाकार आपल्याकडे दशावतारात भरपूर आपल्या बघूक भेटतात, पण एक ज्येष्ठ कलाकार प्रशांत मेस्त्री हे आता सध्या आपल्या दशावतारातील नवीन कलाकार नवीन कलाकारांना एक शिक्षण देत होते. याच्यामुळे आमका सुद्धा वाटत होतं की आता पुढे कलाकार ह्यांच्या मार्गदर्शनाखाली घडतले, पण नक्कीच घडतीत, कारण हळूहळू का होईना दशावताराक आता एक उत्तम संधी भेटता आणि त्याच्यामुळे नवीन नवीन कलाकार घडतात. तर प्रशांत मेस्त्री यांनी अनेक नवीन कलाकारांका सुद्धा मार्गदर्शन वगैरे केल्याने या तर नक्कीच कलाकार घडतले. तर प्रशांत मेस्त्री यांचे तुम्ही जर बघितलात ना, द्रौपदी ही जर भूमिका बघितला तर त्यांनी एकाच वेळी पस्तीस साड्या नेसलेले होते. आणि ती जी कला ती जी ताजा पात्र होतं म्हणजे ती जी भूमिका होती ना ते त्यांनी अजरामर आता करून ठेवल्यानी. आणि ती आता बघताना आमका खरोखरच एकदम म्हणजे मनाकडे हे वाटलं की ही आता कला आणि ही जी भूमिका आता कोण पुढे म्हणजे हुबेहूब साकारू शकता. कारण तेव्हा जी त्या भूमिकेसाठी जी गर्दी जमलेली ना द्रौपदीसाठी ती म्हणजे अप्रतिम अशी भयानक भरलेली. मी स्वतः बघितलं आहे. आणि स्वतःसुद्धा आपण आम्ही जेव्हा त्यांना भेटायचो तेव्हा ते आपुलकीनं हाक वगैरे मारायचे, बोलायचे आणि एक स्माईल करायची जेणे रंगत असताना. तर ताजा एक आपुलकीपणाचा एक हे होता ना नाता दशावताराचा, एक नंबर आणि म्हणजे मनाक टच करण्यासारखे होता.
तर काल जरा वाईट वाटला की ही गोष्ट जरा आपल्या कलाप्रेमीसाठी म्हणजे नाट्य कलाप्रेमीसाठी खूपच वाईट गोष्ट. तर आमच्यासाठी दशावतार एक श्वास असा, म्हणजे भरपूर कला आहेत कोकणात, पण दशावतार ही कला अशी आहे ना की आमका ठेको जरी वाजलो तरी पाय आमचे ॲटोमॅटिक त्या बघूसाठी वळतात. तर असोच एक आपलो दशावतार सौंदर्यवती कलाकार आज हरपले आपल्यातून, निघून गेले. पण त्यांची रंगमंचावर जेव्हा जेव्हा आम्ही स्त्री रूपा बघतलो तेव्हा नक्कीच त्यांची आठवण येतली आणि नक्कीच त्यांचा गाणी वगैरे जी म्हटली ती नक्कीच आपल्याकडे मनाक टच होण्यासारखी ती आठवतली पुन्हा पुन्हा आणि ह्यांची आठवण नक्कीच येत राहतली. तर पुन्हा एकदा मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देते एक नाट्यप्रेमी म्हणून. तर मी नाट्यप्रेमी आसा आणि खास करून म्हाका नाटकां बघूक खूब आवडतात. तर प्रशांत मेस्त्री यांका मी खूप वेळा नाटकात बघितलंय, म्हणजे जवळून बघितले त्यांची जी भूमिका होती ती जेव्हा नाटकात ते काम करायचे आणि जशी भूमिका अशी असायची तशीच भूमिका ते साकारायची. म्हणजे जेव्हा रडण्याची जेव्हा भूमिका असायची तेव्हा तुम्ही बघितलं तर माणसाक रडाकच येऊ काय, म्हणजे ती भूमिका बघितल्यावर म्हणजे त्या भूमिकेत खोल शिरान ती भूमिका लोकांसमोर सादर करायचे. असे हे नाट्य कलाकार आपले सौंदर्यवती कलाकार आज आपल्यातून निघून गेले. तर सगळ्यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली नक्कीच कॉमेंटमध्ये द्यावा. तर प्रशांत मेस्त्री यांका माझ्याकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली, माझ्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर या कलाकाराची तर नक्कीच आमका आठवण येतली आणि एकाच वेळी पस्तीस साड्या नेसून जो जी कला म्हणजे अजरामर आज त्यांनी ठेवलेली ती अजरामर कला फुडेही लोकांका अजरामरच रावतली आणि फुडेही लोकांका आठवत रावतली अशी कला त्यांनी ठेवून गेली आज. तर मी आज एक छोटंसं व्हिडिओ म्हणजे बनवले, कारण आपले दशावतारातली कलाकारांका श्रद्धांजली देण्या तेवढंच महत्त्वाचं, कारण आपल्या आपल्यासाठी ते रात्रंदिवस कलाकार कला सादर करत असतात. तर म्हणूनच मी हे व्हिडिओ बनवलं आहे. तर माझ्याकडून प्रशांत मेस्त्री यांका दशावतारी बालगंधर्व यांका भावपूर्ण श्रद्धांजली. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.